ज्या घरात त्या पाच वस्तू असतात शनी त्यांना कधीच दंड देत नाही, सदैव असते शनीची कृपा. ज्योतिषशास्त्रात शनीला सर्वात क्रूर ग्रह मानला जातो. ज्या लोकांवर शनीची वाईट दृष्टी पडते किंवा कोणत्या कारणाने शनी नाराज होतात तेव्हा समजून घ्या की शनीचा वाईट काळ सुरू झाला आहे. ज्या राशीच्या लोकांवर शनीची कृपा दृष्टी असते त्या राशींच्या जीवनात अपार धनदौलत, यश आणि सुखशांतीची कमी नसते. यासाठीच प्रत्येक व्यक्ती शनी देवाला प्रसन्न करण्यासाठी त्याचा आशीर्वाद मागतात. ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टींबद्दल सांगण्यात आले आहे की ज्यांना घरात ठेवल्यास शनिदेव प्रसन्न होतात. या कोणत्या पाच वस्तू आहेत ते जाणून घेऊयात. एक. हनुमानाचा फोटो. शनी देवाने भगवान हनुमानाला हे वचन दिलं आहे की ते हनुमानाच्या भक्तांना कधीच त्रास देणार नाही. यासाठी ज्या लोकांच्या घरी हनुमानाचा फोटो असतो त्या घरात शनी दोषाचा दुष्परिणाम कमी होतो. दोन. शनी यंत्र. ज्योतिष शास्त्रात सांगितल्याप्रमाणे घरात शनी देवाची मूर्ती ठेवणं वर्जित मानलं जातं, पण तुम्ही घरात शनी यंत्र लावू शकतात. यामुळे शनी प्रसन्न होतात. तीन. नीलमरत्न. ज्या लोकांच्या कुंडलीत शनी दोष असतो तसेच शनी कमजोर स्थितीत असतात त्यांना नीलम रत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. चार. शमीचे झाड. घरात शमीचे झाड लावल्याने शनी देव खूप प्रसन्न होतात, कारण शनीला शमीचे झाड खूप प्रिय आहे. यासाठी शमीचे रोप लावून शनिवारच्या दिवशी याची पूजा करतात. पाच. रुद्राक्ष. सातमुखी रुद्राक्ष धारण केल्याने शनीचा प्रकोप सहन करावा लागत नाही. यासाठी तुम्ही सातमुखी रुद्राक्ष धारण करू शकता. टीप: वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही.